नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आम्ही क्लासमध्ये काय काय मजा केली दिवाळी पार्टीमध्ये, तर ते सगळं शेअर करणार आहे. हा व्हिडिओ जुना आहे, म्हणजेच 18 तारखेला आम्ही, सॉरी 17 ऑक्टोबरला आम्ही दिवाळी पार्टी क्लासमध्ये केली होती, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर चला सुरुवात करूया. तर मी दोन बॅचमध्ये पार्टीसाठी मुलं बोलावली होती. जी लहान मुलं आहेत ती मी 4 ते 6 या बॅचमध्ये बोलावली होती आणि नंतरची जी मुलं आहेत ती 6 ते 8 म्हणजे 8:30पर्यंत. तर ॲक्च्युली माझं प्लॅनिंग होतं की व्ह्यूचं जे स्कूल आहे छोटंसंच आहे, म्हणजे ते डे केअरसुद्धा आहे, तर तिकडे थोडीशी जागा मोठी आहे, मग एकाच वेळेमध्ये माझं सगळं काम होऊन जाईल. पण बरीचशी मुलं अबसेंट होती, कारण की काही मुलांची एक्झाम जी 15 ऑक्टोबरला संपलेली, 14 ऑक्टोबरला संपलेली, त्याच्यामुळे नंतर मुलं यायची कमी झाली होती. ज्यांची एक्झाम 17 तारखेपर्यंत होती ती 4च मुलं होती, तर त्यांच्यासाठीच क्लासमध्ये मी येत होते. तर त्याच्यामुळे मग जी बरीचशी मुलं आहेत ना ती नंतर गावाला वगैरे गेली किंवा कुठे नातेवाईकांकडे गेली. तर अगदी मला असं वाटतं 20च मुलं फक्त आली होती. मग ते आमचे क्लासमध्येच काम झालं असतं, त्याच्यामुळे मग आम्ही तिकडे गेलोच नाही व्ह्यूच्या स्कूलमध्ये जिथे पार्टी करणार होतो तिथे. मग आम्ही इथे क्लासमध्येच आम्ही सगळं त्याचे टेबल्स वगैरे आहेत ते सगळे आम्ही बंद करून ठेवले होते. आणि ते बघू शकता तुम्ही मुलं किती मज्जा करत आहेत. तर लहान मुलांसोबत आम्ही डान्स केला. त्याच्यानंतर गेम्स होते 2-3, जसं बऱ्याच मुलांना तर जुने खेळ माहीत नाही, जसे की तळ्यात मळ्यात वगैरे. तर मी माझ्या पद्धतीचे जे जुने गेम्स आहेत तेच त्यांच्यासोबत खेळले, पण त्यांच्यासाठी हे नवीन होतं, त्यामुळे त्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं. आणि शेवटी असा त्यांनी डान्स केला. आणि त्यांना स्नॅक्समध्ये मी काय आणू मला कळत नव्हतं. ॲक्च्युली बऱ्याच मुलांना समोसा वगैरे हे आवडतं, पण कसं आहे ऑइली खाणं वगैरे नको, म्हणून म्हटलं काय करूया, खरंच सुचत नव्हतं. एकतर एक्झामचं इतकं बर्डन होतं, खूप जास्त बर्डन होतं एक्झामचं, कारण की माझ्याजवळ क्लासमध्ये जवळजवळ 40 मुलं आहेत आणि एवढ्या सगळ्यांचा अभ्यास घ्यायचा, सगळं चेकिंग करायचं, सगळ्यांचीच एक्झाम म्हटल्यावरच प्रॉपर चेकिंग केल्याशिवाय आपण मुलांना घरीसुद्धा सोडू शकत नाही. काय काय मुलं अगदी 5-5 ताससुद्धा क्लासमध्ये बसलेली होती. तर खूप जास्त प्रेशर होतं आणि मला वेळच भेटला नाही की काय अरेंजमेंट वगैरे अशी करायला. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता डेकोरेशन वगैरेसुद्धा झालं नव्हतं. आणि जी माझ्यासोबत टीचर्स आहे, एक टीचर तर नवीनच आहे आणि जे दुसरी टीचर आहे तिचं ते कॉलेजचं वगैरे तिचं पण एक्झाम वगैरे होती, त्याच्यामुळे खूप जास्त बर्डन आलं होतं, प्रेशर आलं होतं. म्हटलं चला आता क्लासमध्ये मग बोर्ड वगैरे मुलांनीच डेकोरेट केला होता, इथे तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं मी तोरण वगैरे लावलं होतं. आणि बाजूच्या ज्या काकी आहेत त्यांच्याकडे मोठा स्पीकर आहे, तर तो आणला होता आम्ही डान्ससाठी. आणि तर म्हटलं मुलांना ज्यांना ज्यांना जे काही डान्स करता येतात ते त्यांनी करावं. तर हे जे मी आता डान्स वगैरे आहे ते सेपरेटसुद्धा अपलोड करते, जेणेकरून तुम्हाला ते बघायला भेटेल. आणि जी शेजारी पाजारची जी छोटी मुलं आहेत तीसुद्धा आली होती. माझा एक पुतण्या आहे तो आला होता पार्टीसाठी, बाजूच्या काकी वगैरे असं, म्हणजे मजा केली आम्ही, थोडक्यात खूप मजा केली पार्टीला.
हां, तर स्नॅक्सचं मग आम्ही काय केलं ते तुम्हाला मी दाखवते नंतर व्हिडिओमध्ये. तर एक फ्रुटी आणली होती, त्याच्यानंतर जे चकली तुकडा असतो तो, आणि जे स्लाईस केक असतात म्हणजे रवा केक किंवा चॉकलेटचा जो भेटतो अयंगर बेकरीमध्ये, तर तो आणला होता. म्हणजे त्याचे एक एक स्लाईस कट करून मी त्यांना प्लेटमध्ये दिले होते. आणि अजून एक ट्रँगल म्हणून मिळतं बघा, डायरेक्ट जे स्नॅक्सचं दुकान असतं ना तिथे मिळतं, तर ते घेऊन आली होती. आणि बरं झालं मी समोसा वगैरे असं काही ऑर्डर नाही केलं, कारण ते जर केलं असतं तर मुलं किती नक्की येणार आहेत ते माहीत नव्हतं. आणि मी 40 मुलं आहेत त्या हेतूने जर मी मागवलं असतं तर माझं तेवढं खूप नुकसान झालं असतं आणि वाया गेले असते ते समोसा. त्याच्यामुळे हे अशी आम्ही खूप मजा केली. त्याच्यानंतर 6 नंतर ना रजिता टीचर वगैरे दुसऱ्या टीचर त्या पण आल्या होत्या आणि मोठी मुलं होती, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत पण आम्ही खूप एन्जॉय केलं.
टीचर आणि स्टुडंट.
ए. टीचरच आउट.
देवांश जिंकला.
गाणं लगाव, गाणं लगाव.
तू आता खेळ, आता तू खेळ, तू खेळ. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. नहीं नहीं, ठीक है, अभी लास्ट है चान्स. तळ्यात, उसको नहीं, उसको नहीं. हाँ, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तू उडी मारायला आउट होशील हा. हा, आता उडी नाही मारायची.
कैसा लगा नाश्ता?
अच्छा.
अच्छा अच्छा बोलते जाओ.
हे बघ.
वाव.
हो सकते.
चांगलं आहे का नाही?
तर अशा प्रकारे आम्ही खूप मज्जा केली आणि थोडंसं मी स्नॅक्स मुलांनासुद्धा घरून आणायला सांगितलं होतं, कारण की मग व्हरायटी ऑफ फूड खायला मिळेल आणि थोडंसं देवाणघेवाण होईल, शेअरिंग होईल, म्हणून मग त्यांनासुद्धा आणायला सांगितलं होतं. त्याच्यानंतर आता ही सगळे मोठे स्टुडंट आहेत. तर ह्यांचा गेम असा होता की टीचरने ना दिवाळी रिलेटेड इंग्लिशमधले काही वर्ड्स होते ते चिठ्ठीमध्ये लिहिले होते. ते चिठ्ठी प्रत्येकाने पिक करायची, उचलायची आणि त्याच्यामध्ये जो वर्ड येईल त्याच्यातून ॲक्टिंग करायची आणि मग ते आम्ही सगळ्यांनी ओळखून दाखवायची. तर याच्यामध्ये गर्ल्स जास्त ओळखून दाखवतात की बॉईज जास्त, दोन टीम केलेल्या, तर ते बघायचं होतं. तर हा गेम खेळतानासुद्धा मजा आली, कारण की कोण कसंही ॲक्टिंग करत होतं. तर ह्याच्यामध्ये मी कशी ॲक्टिंग करते ते तुम्हाला दाखवते आणि बाकीच्या मुलांचं पण थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करते.
फुलझडी, दिवाळी, अगरबत्ती.
फायर क्रॅकर टीचर काहीतरी बोलत ऐक.
एवढाच.
नाही, सेल्फी.
Taking selfie.
तू बोललास.
नाही, ठीक आहे, एवढं काय बोला होता.
सेलफोन.
कसं काय तुम्ही? कर कर कर, कशा तरी कर.
फुलझडी. दिवा. पाऊस पाऊस पाऊस. फुलझडी लावली. रॉकेट.
इंग्लिश मध्ये.
Fire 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 cracker rain rocket.
काहीतरी बोलले ना ते लोक.
परत एकदा ॲक्शन, परत एकदा.
बस बस.
बोलायचं नाही. क्रॅकर क्रॅकर आम्ही बोललो.
Lightning cracker.
दिवा दिवा. काय असं असं काय करते? काय चालू आहे तुझे? असं असं.
काय यार,
जल्दी. फुलझडी फुलझडी फुलझडी. क्रॅकर लागला. Burning cracker.
Lightning. रस्सी बॉम्ब. रस्सी बॉम्ब.
नाही.
कंदील कंदील.
कंदील
कंदील.
कंदील
कंदील.
रेनबो. मी बोलू काय? रेनबो आठवला.
अरे टीचर, पाऊस. एक ते मला बोलले कोणतरी.
व्ह्यू.
बरोबर आहे.
बापरे, बघितलं, नुसता गोंधळ सुरू होता. कोणाला काय धड ओळखता येत नव्हतं नक्की काय, पण शेवटी शेवटी सगळ्यांनी व्यवस्थित ओळखून दाखवलं आणि ह्या गेममध्ये सुद्धा ना खूप मज्जा आली आम्हाला.
दिवाळी. दिवाळी हॅपी दिवाळी.
तर हा आमचा आता नेक्स्ट गेम आहे म्युझिकल चेअर, संगीत खुर्ची. तर घरामध्ये तिथे क्लासमध्ये जागा नसती झाली, त्याच्यामुळे आम्ही जो समोरची जी रूम आहे तर त्याने आम्हाला इथे खेळायला जागा दिली. तर ह्या गेममध्ये ना राजवी जिंकली गर्ल्समध्ये आणि बॉईजमध्ये दाखवते पुढे तुम्हाला.
गाणं बंद कोण करणार आहे? तिकडे कोण? तिकडे कोण?
स्टॉप. अच्छा.
मेरे को ये लोग नहीं चाहिए. एकच मिनिट, एकच मिनिट थांबव. एक मिनिट दीदी.
हां, तर बॉयमध्ये जिंकला होता श्रेयस. मग आम्ही दोघांमध्ये परत एकदा कॉम्पिटिशन लावली, कारण दोघंही सेवन स्टँडर्डचेच आहेत. तर ह्या दोघांमधून राजवीच जिंकली पुन्हा एकदा. त्याच्यामुळे काय, मुलींचा सगळीकडे जयघोष होता.
गर्ल.
त्यानंतर आम्ही पासिंग the ball हा गेम खेळलो. हा गेम तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, खूप मजा येते ह्या गेममध्ये आणि कोणाचे काय काय टॅलेंट आहे ते सुद्धा समोर येतं आणि मुलांना समोर येऊन काहीतरी करण्याची प्रेरणा मिळते. म्हणून मग आम्ही हा गेमसुद्धा खेळलो आणि प्रत्येक मुलांनी काही ना काहीतरी परफॉर्म करून दाखवलं. कोणी गाणं गायलं, कोणी छानपैकी डान्स केला. हिने खूप सुंदर डान्स केला. आणि त्याच्यानंतर वसुबारसचा दिवस होता, मी सुद्धा आऊट झाली होती. तर म्हटलं चला आपण एखादं भजन वगैरे गाऊया. त्याच्यामुळे मग मी भजन गायले. तर अशा पद्धतीने खूप जास्त आम्ही ह्या गेममध्ये सुद्धा एन्जॉय केलं. त्यानंतर अजून एक आम्ही गेम खेळलो. तर या गेमचं मला नाव माहीत नाही आहे. सेवन स्टँडर्डची जी राजवी आहे ना, तिने हा गेम सुचवला. म्हणजे गाणं हे गाणं वाजलं की आपण नाचायचं आणि जो कुठला नंबर सांगेल, तर मध्ये जो उभा आहे आरव आहे माझा पुतण्या, तो जो नंबर सांगेल तेवढ्या ग्रुपमध्ये आपण राहायचं. जो सिंगल राहील तो आऊट. जसं की आता सपोज त्यांनी किती नंबर सांगितला, I think 2 सांगितला, तर मग दोन दोनच्या पेअरमध्ये आपल्याला उभं राहायचं आहे. 3 सांगितलं तर तीनच्या पेअरमध्ये. मग जो एखादा सिंगल राहील, म्हणजे जो जोडीमध्ये नसेल पेअरमध्ये, तो आऊट होणार.
झालं. थांबव.
झुमका.
चांदीचा पैंजण आणि राजा जोडांचा प्यार पाहिजे मला.
होणारी बायको के डोक्यावर
Very good.
सोन्याचा झुमका, चांदीचा पैंजण आणि माझ्या थोडा तुझा प्यार पाहिजे मला. फिरायला गाडी गाडी, छोटासा बंगला, सोबतीनं सारा परिवार पाहिजे. टू. मी करते सांगू शकत नाही, तुझ्या विना माझं रोज रोज तुला भेटावंसं वाटतं आणि तर तुला मला भेटायला वेळ नाही. असं माझं ऐकून घ्या, बोला बोला बोलून घ्या. आणि नसेल तर घ्या. बाईचा विषय नाही ग.
एकच.
होणाऱ्या बाळाची आई ग, माझ्या सारा तुझा तू फक्त बोल तुला काय पाहिजे. सोन्याचा झुमका आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. सोन्याचा झुमका, चांदीचा पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. छोटासा बंगला. टीचर, तुम्ही दोघे टीचर करा. टीचर, तुम्ही दोघे टीचर करा.
राजू सोबत करते पण.
गुलाबी साडी लाली लाली लाल लाल दिसते मी बारीक, माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
टीचर, हे बघा, 1, 2, 3 जवळ आहे.
डायरेक्ट डायरेक्ट व्हायला.
तर अशा पद्धतीने आम्ही दिवाळी पार्टी खूप मस्त एन्जॉय केली. 8:30 नंतर सगळे मुलं आपापल्या घरी गेली. त्याच्या आधी मी जे काही स्नॅक्स वगैरे आणलं होतं तो इथे मी शूट नाही केलं, पण ते सुद्धा मुलांना दिलं खायला. त्यांनी काय आणलेलं ते सुद्धा आम्ही खाल्लं सगळ्यांनी बसून आणि खूप मस्त एन्जॉय केलं. मी खूप दिवसांनी असं डान्स वगैरे केलं होतं तेही स्टुडंटसोबत, त्याच्यामुळे मी सुद्धा स्वतः पर्सनली खूप एन्जॉय केलं. माझ्या बाळाला एवढी आवड नाही अजून, कारण तसा लहानही तो, गर्दी वगैरे त्याला जास्त आवडत नाही. एक दोनदा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तो आला होता, पण लगेच तो गेला, कारण त्याला नाही आवडत हे सगळं जास्त करून. तर आणि व्हिडिओ लेट करण्यामागचं कारण असं की तेव्हा 17 तारखेला वसुबारस होतं. त्याच्यानंतर घरची साफसफाई, घरचा फराळ, घरची सगळी कामं एवढी होती की हे सगळं करण्यामध्ये मला वेळच भेटला नाही. त्यात माहेरी जाणं झालं, आईची तब्येत बरी नसल्यामुळे. त्याच्यानंतर मलाही थोडा थकवा आला होता इतक्या दिवसाचं, कारण महिनाभर मी, महिना पण नाही, 1.5 महिना मी एकाही रविवारी घरी नव्हते. कंटिन्यू काम, पेपरसाठी, पेपर काढण्यासाठी जागरण वगैरे करणं, ह्याच्यामुळे मलाही आराम भेटला नव्हता. त्याच्यामुळे मी पण थोडासा आराम केला. आणि आता फुल ऑफ एनर्जी घेऊन मी आता परत नवीन नवीन परत व्हिडिओ टाकणार आहे, कारण आता क्लास माझा सुरू झालेला आहे आजपासून. आजपासून म्हणजे हा जो व्हिडिओ मी रेकॉर्ड करते, सॉरी व्हॉईस ओव्हर देते त्याला, तर आजचं आहे सोमवार, म्हणजे 27 तारीख आहे आणि आजपासून क्लास सुरू झालेला आहे. पण मी आज गेली नाही, कारण की हे सगळे व्हिडिओ मला सगळं एडिट वगैरे करायचे होते. मग दोन्ही टीचर जे आहेत ते हँडल करत आहेत, तर हा व्हिडिओ मी उद्या पोस्ट करेन आणि त्याच्यानंतर रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर माझ्या बाळाचीसुद्धा तब्येत थोडीशी बिघडली होती. 5 दिवस त्याला सतत ताप येत जात होता, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणंसुद्धा गरजेचं होतं मला. पण तरी काही झालं तरी आपलं काम आहे ते आपल्याला वेळेवर केलं पाहिजे. पण माझ्याकडे मोबाईलचेसुद्धा बरेच मध्येच मोबाईल हँग होतो आहे. बघू आता कधी मला मोबाईल घ्यायला भेटतो. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या ब्लेसिंग्समुळे लवकरात लवकर माझा नवीन मोबाईल येऊ दे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, एन्जॉय केलं असेल तर, आणि ह्याचे मी पार्ट पार्टमध्ये पण मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण की बऱ्याच मुलांना ना ते डान्स वगैरे बघायचे आहेत, काय काय एन्जॉय केलं, कारण की हे मी मध्ये मध्ये बोललेली आहे ना, तर ते सुद्धा मी टाकेल. जर कॉपीराईट आलं तर मग मी डिलीट करून टाकेल, अदरवाईज मी ते अपलोड करेन व्हिडिओ सगळे एक एक पार्ट करून. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडले असल्यास तुमच्या फ्रेंडसोबत सुद्धा शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
भारी भारी परफ्यूम मारून आलो या. आज समध्या पोरात म्या लय जोरात रंगात आलो.
मारत ढकलतो काय? ढकलतोय.
अशी मी मदन मंजिरी, सुखते गणी, झलकते सुंदरी, अशी मी.